Good morning guys. तर आज आम्ही अक्कलकोटला आलेलो आहोत. हे जास्त काही शूट करता आले नाही, तर आम्ही डायरेक्ट इकडे आलो. रात्रीचा प्रवास झालेला आहे हैदराबाद टू अक्कलकोट. तर आम्ही सकाळी पहाटे तीन तीन वाजता पोचलेलो. तर इथे आम्ही रूम घेतलेला अक्कलकोटच्या एक किलोमीटर अंतरावरच असेल. तर इथे आम्ही स्टे केलेला काल सकाळी मॉर्निंगला. तर बघू आजचा दिवस कसा जातो. चला तर गाईज, आता आम्ही स्वामी समर्थांचे दर्शन करायला चाललेलो आहोत. तर आता बघू गर्दी आहे का नाही, तिकडे समजेल गेल्यावर. आता नाश्ता करून घेतो सकाळी सकाळी. तर गाईज, इथे आता आमचा नाश्ता आलेला आहे, तर आम्ही नाश्ता करून घेतो. तर गाईज, या नाश्ता करा. तर गाईज, आता आम्ही गाडी पार्किंगला लावलेली आहे. तर आता आम्ही मंदिराकडे चाललेले आहोत. तर गाईज, इथे महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविक चाललेले आहेत. तर गाईज, आज संडे आहे, तर गर्दी पण बघू शकता किती झालेली आहे. स्वामी समर्थांसाठी आम्ही हार घेतलेला आहे. गाईज, आता गाभाऱ्यामध्ये आलेले आहे आणि गर्दी बघू शकता तुम्ही, भरपूरच गर्दी झालेली आहे. तर इथे गाईज स्वामी समर्थांचा आरतीचा ताट आलेला आहे. तर आम्ही आरतीची आरती घेतलेली आहे. तर गाईज, आज भरपूरच गर्दी आहे. भरपूरच अशा मूर्त्या आहेत. तर ही चॉईस केली आम्ही. शॉपिंग करून घेतो. आणि आजची गर्दी जास्तच आहे अक्कलकोटला. तर आता इथून आम्ही दुसऱ्याकडे जाणार आहोत. तर इथे शिवाजी महाराजांचा स्मारक आहे आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांची खूप मोठी अशी मूर्ती आहे. तर आता इथे आम्ही फोटो काढून घेतो. आम्ही भरपूरच शॉपिंग केलेली आहे. गाईज, आता आम्ही अक्कलकोटशी निघालो. तर आता आम्ही तुळजापूरला चाललेलो आहोत. गाईज, आता आम्ही प्युअर व्हेज हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत. तर आता आम्ही इथून जेवण करून घेतो आणि नंतर तुळजापूरला आईच्या दर्शनासाठी जाणार आहोत. वीरेनला डोसा खायचा होता, तर इथे वीरेनचा डोसा आलेला आहे. वीरेन, आणि इथे राईस पण खाल्लेला आहे वीरेननी. तर आता तो डोसा खाणार आहे. हा, तू पण राईस खा पहिले थोडा.
जेवायला आलेला आहे, तुम्ही पण या जेवायला. तर गाईज आता जस्ट आम्ही तुळजापूरला पोहोचलेलो आहोत आणि समोर आमच्या तुळजाईचं मंदिर आहे. तर आतमध्ये दर्शन बघू आता, गर्दी आहे का ना समजेलच. आपली नाही ती सेवजा. तर इथे सिद्धिविनायक उजव्या सोडीचा आहे. पहिले आम्ही याचं दर्शन घेतलं, आता आतमध्ये चाललो. संध्याकाळचीच वेळ आहे, आता आरती सुद्धा चालू होणार आहे थोड्याच वेळात. आणि इथे तेल टाकलेलं आहे विरेन. काहीच आम्ही रांगेमध्ये उभे आहोत आणि इकडे गर्दी बघू शकता. आम्हाला माहित नव्हतं की आतमध्ये गर्दी असणार, तर आम्ही व्ही I P दर्शनच घेतलं असता, पण आम्ही लाईनीमध्ये राहिलो तर बघितलं तर भरपूरच गर्दी होती. आता गाभाऱ्यामध्ये आहे आम्ही. आताच आम्ही दर्शन करून बाहेर आलो आणि मस्त आईचं दर्शन घेतलेलं आम्ही. चिंतामणी तुलावरती एक दगड आहे, ती जर आपली इच्छा मनातली असेल ना, जर ती होकार असेल तो रुजा होणार आणि तिचा नाकार असेल धावे बाजूला होणार. तर काही जातात आमचं दर्शन करून झालेलं आहे. तर आता आम्ही तर आता आम्ही बाहेर निघू. इथे आदिशक्ती देवी मातेचं आम्ही आता दर्शन घेणार आहोत आणि तुम्ही सुद्धा घ्या.
पिढा पिढा गिरा वारा काळे कंटक दूर करणार दिवेचा भाग.
तर आमचा प्रवास संपलेला आहे. आता आम्ही घरी जाणार आहोत. तर आता बघू किती तास लागतात घरी जायला. तर मी आता गरम गरम जिलेबी खाऊन घेते. बघू शकता तुम्ही गाईज, इथे ऊसाची गाडी कशी भरलेली आहे. आणि बघा रात्रीचा प्रवास, रात्रीचा बघा ऊस. तर गाईज आजचा मी ब्लॉग इथेच एंड करते, कारण भरपूर उशीर सुद्धा झालेला आहे आणि आम्हाला घरी पोहोचायला सकाळ होणार आहे. तर एकीकडे आमचं जेवण बनवायला घेतलेलं आहे आणि आजचा मी ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक करा,
लाईक करा,
शेअर करा आणि बघायला.
शेअर करा, ब्लॉगला विसरू नका, विसरू नका.
तर thank you, bye bye, good night.
Bye bye.